ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांची यात्रा काही दिवसांवर येऊन ठेपली असून त्या अगोदर माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता लक्ष्मण चलवादी, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, संजय कोळी, राजकुमार पाटील, प्रसाद कुलकर्णी, माजी नगरसेवक अमर पुदाले, प्रेम भोगडे आदींनी नंदीध्वज मार्ग आणि होम मैदानाची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. श्रीसिद्धेश्वर मंदिराच्या समोर असलेला रस्ता यात्रेपूर्वी तात्पुरत्या स्वरूपात तयार केला जाईल. यात्रेनंतर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्यात येणार असून त्याकरता निधीही उपलब्ध करून दिला आहे, अशी माहिती आमदार विजय देशमुख यांनी दिली.
देवश्री सिद्धारामेश्वरच्या देवळाच्या समोरचा जो रस्ता आहे तो गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची दुरुस्ती न करता थांबली होती, कारण तिथल्या ल- रहिवाशांनी वक्फ बोर्ड कोर्टामध्ये गेलं होतं. पण आता आपलं महानगरपालिकेच्या वकिलांनी औरंगाबाद खंड अ, खंडपीठाकडून याचे स्टे घेतलेले आहे आणि ह्या कामाला आता मंजुरी मिळालेली आहे. येणाऱ्या त- तेरा तारखेपासून स- अ, ग्रामदेवत श्री सिद्धारामेश्वर यात्रा चालू होणार आहे. त्या निमित्तानं या या भा या रस्त्यावरनं गाड्या जात असतात, त्यामुळं ह्या गा- रस्त्याची दुरुस्ती होणं ताबडतोब फार गरजेचं आहे. त्यामुळं आज म- महानगरपालिकेचे न कारंजे साहेब व इतर सगळे अधिकारी ह्या भागातले आलेले आहेत आणि त्यांनी या हा रस्ता दहा तारखेच्या आत चांगल्या प्रकारे करून देतो असं सांगितलं आहे. आणि त्यानंतरनं संक्रांत संपल्यावर ह्याचं सिमेंट सिमेंट रोड होणार आहे. त्याच्यासाठी जवळपास एक कोटी पाच लाख रुपये एस्टिमेट झाले.
श्री सिद्धेश्वर यात्रा सुखकर व्हावी याकरता आमदार विजय देशमुख यांनी दिलेल्या सूचनेचे काटेकोरपणे पालन करत यात्रेपूर्वी सर्व सेवा सुविधा भक्तगणांना पालिका प्रशासनाकडून उपलब्ध करून दिल्या जातील, अशी माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी दिली.